खांदा दुखतोय, सतत दुखतोय, हात वरती उचलताना स्टिफनेस जाणवतोय, हे मसलचं स्ट्रेन तर नसेल का अजून काही सिरियस प्रॉब्लेम आहे? युजली मसल पुल होणे, चुकीचं posture, over use of shoulder joint, खेळताना कसली तरी इंजुरी आणि अशा केसेसमध्ये रेस्ट, आईस आणि साध्या एक्सरसाइजमुळे इम्प्रूव्हमेंट होते. पण कधीकधी कारणं ही सिरियस असू शकतात, जसं की फ्रोझन शोल्डर इन डायबिटीस, मधुमेह असेल तर. फ्रोझन शोल्डरमध्ये जॉईंटवरती जे कॅप्सूल कव्हरिंग असते ते जाड होते आणि टाईट होते, त्यामुळं खांद्याची मुवमेंट आहे ना रेस्ट्रिक्ट होते. दुसरी सिरियस कारणं म्हणजे रोटेटर कफ टेअर. जॉईंटच्या अवतीभोवती जे मसल्स आहेत, म्हणजे बरेच मसल्स असतात, त्या मसलला इंजुरी किंवा त्याच्या टेंडॉनला जर इंजुरी झाली त्यामुळे खांदा दुखू शकतो. इतर कारणं म्हणजे जॉईंटमधले जे हाडं आहेत त्याची झीज झाली, कार्टिलेजची, दोन हाडांच्या मध्ये कुशनसाठी जे कार्टिलेज असतं त्याची झीज किंवा नर्व्हचं कॉम्प्रेशन. वॉर्निंग साईन्स माहिती असणं खूप महत्त्वाचं.